Prasad lad यांनी दिले Manoj Jarange यांना खुले चॅलेंज. हिम्मत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढून दाखवा, नंतर मग तुम्हाला कोणत्या दाराने यायचं ते सभागृहात तुम्ही या, असे आवाहन Prasad lad यांनी केले. सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून Manoj Jarange आणि भाजपा आमने सामने आलेले दिसून येत आहे. Manoj Jarange यांनी Prasad lad आणि प्रवीण दरेकर यांच्यावर टीका करताना म्हणाले की मागच्या दाराने येणारे नेते पक्ष बुडवण्याचा काम करतात. याला प्रत्युत्तर देताना Prasad lad यांनी शनिवारी एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात ते म्हणाले की आम्ही मागच्या दाराने आलो असेल किंवा पुढच्या दाराने आलो असेल त्याच्याशी तुमचं काय, आमचा नाद करू नका, तुम्ही तुमचे काम करा, आम्हाला आमचे काम करू द्या, असे Prasad lad म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले ही त्यांची चूक होती काय, असा सवाल देखील Prasad lad यांनी यावेळी विचारला. Prasad lad यांच्या टीकेला Manoj Jarange नेमकं काय उत्तर देतात हे येणाऱ्या काळात कळेलच. तोपर्यंत अशा बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.